आणि ही आमची सुनबाई, <laughs> न्यू फॅमिली मेंबर. <laughs> हे आमचे भगत <laughs> गवत्या भाऊ आणि आमच्या भक्ताची बायको <laughs> विठाताई.
आता कधीपासून कधीपासून आले असते तर केवढी आहे घेतली असते.
हा ना, खाली भेटली मला सगळी सुनील भाऊसा. नमस्कार, मी कविता तुमच्या सगळ्यांचे कविता पाटील ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. तर आजचा दिवस तुम्हा सगळ्यांना चांगला जाऊ देत, तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत अशा गणपती बाप्पाजवळ प्रार्थना करते. तर मंडळी, आज आहे बुधवार. तर आज मी एका दिवसामध्ये दोन व्हिडिओ शूट केलेले आहेत. जो तुम्ही काल माझा व्हिडिओ पाहिलात तो पितरांचा बनवलेला होता आणि आता जो व्हिडिओ पाहणार आहात तो संध्याकाळी 4च्या नंतर सुरू केलेला आहे मी व्लॉग शूट करायला. तर दुपारी जरा मस्त आराम केला आणि मग आता मस्त फ्रेश वगैरे झाली. तर आता जरा बरं वाटतंय ना, खूप जास्त दमलेली मी, कारण की ते जागरण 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 आणि बघा ना, जेव्हा आपण खूप जास्त जागरण करतो ना तेव्हा आपल्याला लगेच त्रास होतो त्या गोष्टीचा. चला आता असो, संध्याकाळची वेळ आहे आणि वातावरण असं झालं आहे ना की असं वाटतं की आता संध्याकाळचे 7-7:30 वाजायला आले, इतका अंधार झाला आहे. तर चला आता असो, छान असा ब्लॉगला तर मी सुरुवात केलेली आहे आणि आता संध्याकाळच्या बरोबर 4:30 झालेले आहेत. तर आता सगळ्यात आधी चाय ठेवते, चाय पिते. आणि काल ज्या पुरणपोळ्या बनवल्यात ना, तर पुरणपोळी अजून खाऊन नाही पाहिली कशी झाली ती. तर आता चहामध्ये मस्त पुरणपोळी खाणार आहोत आणि झाडलोट करून घेते. आणि त्याच्यानंतर आज काही इतकं संध्याकाळचं जेवण काही बनवायचं नाही आहे. दुपारचं मटण पण भरपूर शिल्लक राहिलं, यांनी जाऊन अर्धा किलो मटण घेऊन आलेले, तितका मटण काही संपणार नाही एका वेळेला. तर त्याच्यातलं मटण पण अजून आहे, मच्छी फ्राय केलेली पण आहे. फक्त चिन्मय आज जेवलाच नाही दुपारी. चिन्मयने ना काय केलं माहिती आहे का, चहामध्ये 4-5 पुरणपोळ्याच खाल्ल्यात आणि तसा गेला आहे मासे पकडायला, अजून पत्ता नाही त्या पोराचं असं आहे. तर आता चाय वगैरे पिऊन घेऊयात आणि त्याच्यानंतर मग थोड्या वेळात जाईन आठवडी बाजारामध्ये. आमच्या कोपरगावामध्ये दर बुधवारी आठवडी बाजार असतो, भाजीपाल्याचा मार्केट असतो. तर तिकडे पण जायचं आहे, कारण की आता उद्यापासून आपल्या घरामध्ये 10 दिवस नॉनव्हेज बनणार नाही. दसरा झाल्याच्या नंतरच नॉनव्हेज खाणार आहोत. तर मग आता रोजची हिरवी भाजीच लागेल, कारण की घटस्थापना झाली ना की आम्ही कडधान्यसुद्धा घरामध्ये बनवत नाहीत आणि आम्ही खातसुद्धा नाही कडधान्य. तर मग हिरव्या भाज्याच खाऊ 9-10 दिवस. तर मग त्याच्यासाठी भरपूर असा भाजीपाला पण घेऊन यायचा आहे. तर त्याच्यासाठी आठवडी बाजारात जायचं आहे. सो आता ब्लॉगमध्ये सगळ्यांनी कंटिन्यू राहा. तर मंडळी, आता आले मी बाजारामध्ये आणि मस्त भरपूर बाजार लागला आहे, कारण की आता उद्यापासून उपवास आहेत ना, तर आता भाजीपाला पण भरपूर आला आहे विकायला. तर चला आता मी पटपट भाजी घेते आणि मग आपण लगेच इकडनं निघूयात, कारण की मी गाडी घेऊन आले आणि मोनिशला कामावरती जायचं आहे गाडी घेऊन. त्याला बोलली मी गाडी घेऊन जाते, नाहीतर इतकं वजन बरं हातात घेऊन नाक्यावरून डायरेक्ट आमच्या घरी जावं लागेल. चला आता पटापट पटापट घेऊयात भाजीपाला.
का नाही? चला, आता इथे भेंडी मस्त फ्रेश आहेत एकदम.
टमाटर 20 रुपये.
20 रुपये पाव. जो भाव गांव में वही भाव आपके पास है. 10-20 रुपये तो कम होना चाहिए ना. तर मंडळी, आता रात्रीचे 7:45 झालेले आहेत आणि आता मी घेतले जेवण बनवायला. तर जेवण जास्त काही बनवायचं नाही आहे, फक्त थोडंसं आमच्यासाठी भाजी बनवायची आहे आणि थोडंसं गरम गरम भात बनवेन बरं ना. तर आता जेवणामध्ये म्हणजे खास चिकन चिल्ली बनवायला घेतलेली आहे, कारण की आता 9-10 दिवस तर काय नॉनव्हेज बंदच असणार आहे. तर आता मी ना मंडळी हे सगळं याच्यामध्ये घातलं आणि मग माझ्या लक्षात आलं. तर अर्धा किलो चिकन आहे, ह्याच्यामध्ये एक अंडा फोडून टाकला आहे, चवीनुसार मीठ घातलं आहे, मैदा टाकला 1 चमचा, मक्याचं पीठ टाकलं आहे 1 चमचा आणि आता थोडंसं अजिनोमोटो, हे बघा थोडंसं अजिनोमोटो घालते. त्याच्यानंतर अद्रक लसूणची पेस्ट, अद्रक लसूण आणि मिरची. आता याच्यामध्ये सोया सॉस थोडासा आणि चिली सॉस टाकते. तर आता हे मस्त हाताने मिक्स करून घेते, चमच्याने काही हे मिक्स होऊ शकत नाही, त्याच्यामुळे हाताने एकदम मस्त मिक्स करून घेते. आता 15 ते 20 मिनटासाठी मॅरिनेट करायला ठेवलेलं मी चिकन आता मस्त मॅरिनेट वगैरे झालेलं आहे. तर आता चिल्ली बनवायला घेते आणि माझ्याकडे ना लाल कलर नव्हतं, त्याच्यामुळे आता विदाऊट कलरची चिल्ली बनवावी लागेल आपल्याला. सो चला आता चिल्ली बनवायला घेते पटापट. इथे मॅरिनेट करून मस्त 20-25 मिनटं झालेली आहेत आणि इथे शिमला मिरची वगैरे कापून ठेवलेली. तर हे बघा इथे पकोडे, लाल रंग नाही टाकला म्हणून थोडेसे वेगळा रंग आला आहे पकोड्यांना आपल्या. मस्त इथे सोनू बघा कशी माझ्याजवळ येऊन बसले. सोनूला वास येते ना चिल्लीचा ना बाबू. सोनू मम्माच्याकडे बघ, मम्माच्याकडे बघ, चिल्लीचा वास येते तुला, चिल्लीचा वास येते बाबू. त्याला सगळ्यांना भेटला बाबू, सगळ्यांना. खरं आवरा कंचा महत्वाचा कॉल होता तुला? त्या फटीन जाऊन बसले कालो कान चावल ना काही त्या बाहेर बाहेर कालोख बघ किती आहे मंडळी, बाहेर अंधार बघा किती असतात. ते ग्रामपंचायतचा जो दिवा होता ना तो पण 3-4 दिवस झाले काही येत नाही, काय माहीत काय झाले त्याला, पेटतच नाही. अरे जेवते का नाही?
तू दुपारी पण नाही जेवला, पोळ्या खाऊन तुम्ही आज दिवस करले काय? तुला नाही भाजी खायची तर मग खा चिकन, खा मटन मग. तू बाबू, बाबू तू. तर मंडळी आता रात्रीचे झालेले आहेत 9:30 आणि अजून मोनिश कामावरून आलेला नाही आहे. तर आता जेवण वगैरे सगळं बनवलं आहे. जेवणामध्ये तुम्ही तर पाहिलं चिकन चिल्ली बनवलेली आहे आणि आता थोडासाच भात घातला आहे, कारण की दुपारचा आहे थोडासा भात. आणि हे ते खाऊन खाऊन ना पोट एकदम गच्च भरलं आहे, त्याच्यामुळे कोण जास्त काही जेवणार नाही, म्हणून मी चिकन चिल्लीच बनवली, जेणेकरून चिकन चिल्लीवर खातील तरी. आणि मग अजून 10 दिवस काहीच नाही, मग घरामध्ये नॉनव्हेज वगैरे काही बनणार नाही. पण जर लक्की सोनूने जर डाळ भात जर खाल्लं नाही तर मग त्यांच्यासाठी बनवावंच लागेल असं. तर आता एकीकडे लावल्यात मशीनला कपडे मी. बरं सकाळी मग कसं होईल माहिती का, सकाळी देवबाप्पांची आंघोळ पण करायची आहे आणि त्याच्यानंतर पूर्ण घराची क्लिनिंग, त्याच्यानंतर मला अंगण पण थोडंसं साफ करायचं आहे. उद्या घट पण बसतील आणि उद्या नवरात्र उत्सव चालू पण होतो आहे, त्याच्यामुळे तर आताच मशीनला कपडे वगैरे सगळ्यांच्या आंघोळी वगैरे आता झाल्यात, फक्त मोनिशच नाही आहे. तर मग लगेच कपडे लावले मशीनला, म्हणजे सकाळी माझं एक काम थोडंसं कमी होईल आणि मग देवघर मला पटापट आवरता येईल. तर अजून जेवलो नाही, आता मोनिशची आम्ही वाट बघतोय. हा बघा, हा बघा, ताट भरून पायमुंडी खाऊन आले तरी पण पप्पांच्या तोंडाकडे बघते. सोनू अ इकडे बघ, सोनू घे, हे बघ काय, सोनू हे बघ काय घे, बैल झाला. चापड म्हणून चापड ये, तोंडाकडे बघते तो घासा, जसं तुम्ही घास मारता ना तसं बघते तुमच्या तोंडाकडे तो. हा डीट पाडते करा, बैल झाले डीट पाडते करते.
The next day.
तर मंडळी आज आहे, तर मंडळी आजपासून घटस्थापना झालेली आहे. तर तुम्हा सर्वांना नवरात्रीच्या भरभरून अशा शुभेच्छा. तर माझं थोडंसं आवाजामध्ये बदल झालेला आहे, थोडंसं घसा बसला आहे आणि खोकला पण खूप आता झाला आहे मला रात्रीपासून, तर त्याच्यामुळे आवाज माझा थोडासा बदललेला आहे. तर चला आता असं देवबापांची आंघोळ वगैरे घातलेली आहे आणि छान अशी देवपूजा वगैरे केलेली आहे. आता मी आणि हे आम्ही दोघे पण चाललो आहे आमच्या कुलदेवतेच्या देवाऱ्यामध्ये पाया पडायला, कारण की आजपासून घटस्थापना झालेली आहे त्याच्यामुळे. तर आता हे पुढे गेलेत नारळ हार वगैरे जे काही लागेल ते घेण्यासाठी. तर मी आता मोनिशला थोडं जेवण वगैरे देत राहिले, त्याच्यामुळे मला जरा उशीर झाला, तर हे गेलेत पुढे. तर चला आता मी पण निघते आणि तुम्हीसुद्धा छान असं दर्शन घ्या आमच्या कुलदेवतेचं. आणि आमच्या गावामध्ये सार्वजनिक दुर्गामाता बसते, तर तिथे सुद्धा जायचं आहे दर्शनाला. तर ब्लॉगमध्ये सगळ्यांनी कंटिन्यू राहा आणि पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना शारदीय नवरात्र उत्सवाच्या भरभरून अशा शुभेच्छा. सो चलो आता हे बघा, हे आमचे कुलदैवत. आणि ही आमची सुनबाई, <laughs> न्यू फॅमिली मेंबर. <laughs> आणि भाऊ आमचे सोसायटीमध्ये आलेत राहायला ना, म्हणून आता इकडेच घटस्थापना केलेली आहे. मागच्या वर्षी तुम्ही बघितलात की गावामध्ये घर आहे त्यांचं, ते घराचं काम चालू आहे त्यांच्या, म्हणून इकडे आलेत ते राहायला थोड्या दिवसासाठी. हे आमच्या भगत <laughs> गवत्या भाऊ आणि आमच्या भक्ताची बायको <laughs> विठाताई.
आता कधीपासून कधीपासून आले असते तर केवढी आहे घेतली असते.
हा ना, खाली भेटली मला सगळी सुनील भाऊसा. सगळी होती आपली.
मग सांगतो होत.
हा ग.
तशा होत.
हा, असं असं. संध्याकाळची येतील ना आरतीला?
हा, संध्याकाळी.
मग 7:30ला ना, संध्याकाळी येईल ना आरतीला मी.
मेसेज पण लगेच 7:30ला सगळे.
अरे काय देऊ बाप्पा त्याला.
चप्पल घाल, चप्पल घाल, चप्पल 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 घाल.
नाही आले तयारी करायची.
तर मंडळी, आता थोड्या वेळापूर्वी आरतीला गेलेलो मी आमच्या कुलदेवतेच्या देवाऱ्यांमध्ये. तर आता आरती वगैरे छान अशी झालेली आणि मग आरती वगैरे झाली आणि मग मी घरी आली. तिकडे बघा.
<laughs> सोनू मारते का दादा बाबू?
ये नाही.
नको रे, लागेल त्याच्या पटका बिटका कशाचा. काय पाडला तुम्ही?
ये नाही. बस
कपडे तर कधी संध्याकाळीच काढून ठेवलेत मी, पण घड्या करायला काय मला वेळ नाही भेटला. तर पटपट जेवण बनवलं आणि मग
बस तोंड नाही घालायचा पिल्लो, तोंड नाही घालायचा.
आमच्या जो कुलदेवतेचा देवारा आहे ना तिकडे गेली आरतीसाठी, कारण की 7:30च्या आरती असते नवरात्रीमध्ये.
गेला ना तू?
तर 7:30ला बरोबर आरती चालू होते तिथं, तर मग गेलेली. आणि आता ते भाऊ आणि ताई पण ना आमच्या नाक्यावरती राहतात तिकडे. पहिलं कसं जवळ होते, इथे गावातच होते, आता तिकडे नाक्यावर जावं लागतं. आणि आपला कुळीचा देवारा आहे बोलला म्हणजे तर जाणं गरजेचंच आहे. त्याच्यामुळे मी एकटीच गेलेली. हे तर अजून घरी आले नाही कामावरून, नाही कामावरतीच आहेत. तर चलो, तर कपड्यांच्या घड्या करून घेते, त्याच्यानंतर मग थोडंसं आवरते. तर चला आता कपड्यांच्या घड्या करून घेते आणि चहाची थोडीशी भांडी आहेत घासायची, ती घासून घेते. आणि म्हणजे आज दिवसभर मला काही ब्लॉग शूट करायला जमलं नाही, कारण की मला ना कालपासून थोडं बरं वाटत नाही आहे की खूप जास्त हातपाय दुखतात, खूप म्हणजे खूप जास्त. असं वाटतं की सांधेवात चालू झालं की काय झालं आहे, मला तेच काही समजत नाही. आता नाक्यावरती मी चालत गेली ना इकडनं आणि चालत आली ना, तर आता तर जाम पाय दुखतात, कारण की मनीष गाडी घेऊन कामावरती गेला आहे, त्याच्यामुळे मला चालत जावं लागलं आणि चालत यावं लागलं. चला आता असं थोडंसं आता फ्रेश वगैरे होते, त्याच्यानंतर मग ब्लॉग आपला कंटिन्यू करते. काय चिन्मय, तू जाणार आहे का गरब्याला? चिन्मयने पण कसा येल्लो कपडा घातलाय बघा. काय रे, तू दुर्गा माता आहे का? येल्लो कलर आहे आज, येल्लो कपडा घातली तुम्ही. चिव जाणार आहे तू? बोलता आवरा बिझी आहे खाण्यामध्ये, नाही जाशील? तर आता मेडिसिन खाऊन घेते, कारण की इतके माझ्या हातपाय दुखत आहेत ना, काय विचारायला नको. खूप म्हणजे खूप जास्त. त्याच्यामुळे ना माझं असं म्हणजे मूड पण होत नाही असं म्हणजे तुम्हाला ब्लॉगमध्ये काही दाखवावं किंवा काय. खूप म्हणजे कालपासून ना इतकी माझी तब्येत खराब झाली आहे ना, खूप जास्त हातपाय दुखतात. कशामुळे दुखतात, का दुखतात तेच काही समजत नाही मला. तर मेडिकलमधून ना मेडिसिन घेऊन आले, ते आता खाते मी. असं वाटतं जेवावं पण नाही, काय नाही, झोपून राहावं गुपचूप, असं झालं आहे. चला आता मेडिसिन खाऊन घेते, कारण की नवरात्र उत्सवामध्ये थोडीशी मज्जा करायची आहे, गरबा वगैरे खेळायचा आहे, म्हणून फटाफट बरी झाली पाहिजे. आणि कालचा आणि आजचा ब्लॉग मी मिक्स केला. तर काल पण मला असं म्हणजे जेवण बनवलं ना मी, चिकन चिल्ली इतक्या याच्याने बनवली खाण्यासाठी की मी खाईन बरं पोटभर, पण त्याच्यातनं मी एक पीस पण नाही खाल्ला. असं म्हणजे इतकं मला बरं वाटत नव्हतं काल. काल तर मला इतकं असं हे झालेलं ना, रात्री चिन्मयने 2-3 वेळा पाय दाबले, मालिश केली पायांची, तरी पण काही कमी पडत नाही.
मग ते खाल्लं पण नाही आणि तशीच झोपली मी, जेवली पण नाही. आणि मग त्याच्यामुळे कालचा ब्लॉगसुद्धा मला काय व्यवस्थित कंटिन्यू करता आला नाही आणि आज पण नाही. हे मला कालपासून सांगतात डॉक्टरकडे जा, हा डॉक्टरकडे जा, पण मी काय लक्षच देत नाही. डॉक्टरकडे गेल्यावरती कसं माहिती का, लगे मग या गोळ्या खा, त्या गोळ्या खा, त्याच्यामुळे तर आता नाहीच बरं वाटत म्हणून मेडिकलमधून येताना गोळी घेऊन आले, आता खाऊन घेते ती आणि मग मस्त थोडा वेळ आराम करते. आता जेवणाचं इतकं काय टेन्शन नाही. जेवणामध्ये भेंड्याची भाजी आणि भात बनवला आहे. भाकऱ्या वगैरे काही केलं नाही. चपात्यांचं तर पीठच नाही आहे, 2-3 दिवस झाले. भाकऱ्या करायची तर हिंमतच नाही आहे माझी. सरळ भात बनवला आहे आणि पनीर भुर्जी बनवलेली. आजचा दिवस पोरांना बरं काढून घालून जेवा आता काय करणार. चला. बाबा, गोळ्या खाऊन खाऊन कंटाळा आले. अशा पण रोजच्या 2 गोळ्या खायला लागतात, त्याच्यामुळे गोळी असं वाटतं गोळीकडे बघावं पण नाही, असं झाले. चला चिन्मय, जरा बाम लाव रे माझ्या पायांना बाबू, बाम लाव. काल कसं जरा मस्त मालिश केली तशी कर जरा.